शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मे महिना सुरू झाला. खरं तर एप्रिल महिन्याच्या शेवटी शेवटी आणि एप्रिल महिन्याच्या मध्यावधीचा विचार केला तर मध्यावधीमध्ये कापसाचे बाजारभाव चांगलेच वाढताना दिसले होते. पण एप्रिल महिन्याच्या शेवटी शेवटी पुन्हा एकदा कापूस दरात घसरण होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी तिन्ही शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजी परिस्थिती, तीनही पिकाचे नेमकं पुढे येणारे काळामध्ये काय मार्केट असू शकतात, या संदर्भात काय आढावा आहे, तर यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्की करा. एकदा तुरीचे अपडेट घेऊ, नंतर सोयाबीन, नंतर लगेच कापूस. मित्रांनो, मोजक्या शेतकऱ्यांकडे शिल्लक, बाजारात आवक जेमतेमच, तुरीचा प्रतिक्विंटल दर पुन्हा 12,000वर. मित्रांनो, देशांतर्गत तुरीचा तुटवडा असल्याने मागणीत वाढ झाली असून शनिवारी जिल्ह्यातील कारंजा बाजार समितीत तुरीच्या दराने पुन्हा 12,000चा टप्पा गाठला. तथापि मोजक्या शेतकऱ्यांनी दरवाढीच्या प्रतीक्षेत तुरीची साठवणूक केली आहे. त्यामुळे या दरवाढीचा शेतकऱ्यांना फायदा तरी काय, असा प्रश्न बहुतांश शेतकऱ्यांनी तुरीची विक्री केली आहे. त्यामुळे बाजारात तुरीची आवक जेमतेमच दिसत आहे. गत खरीप हंगामात जिल्ह्यात 63,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रात तुरीची पेरणी झाली होती. या पिकातून शेतकऱ्यांना चांगल्या उत्पादनाची अपेक्षा होती, परंतु जुलैमधील अतिवृष्टी नंतर अवर्षण तर काढणीच्या स्थितीत असताना अवकाळी पाऊस आणि धुक्याने तुरीला मोठा फटका बसला. परिणामी तुरीचे उत्पादन घटले. आधीच देशांतर्गत तुरीचा साठा कमी असताना उत्पादनही घटल्याने तुरीच्या दरात सुरुवातीपासूनच तेजी होती. तथापि उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना तसा या दरवाढीचा फारसा फायदा झाला नाही. आणि मित्रांनो, आता वळूया सोयाबीनच्या बातमीकडे. मित्रांनो, शेतकऱ्यांकडून गरजेनुसार विक्री, सरासरी दर 4,000च्या खालीच. बाजार समित्यात सोयाबीनचा भाव घटला आणि शेतकऱ्यांनी विकण्याचा विचारच बदलला. मित्रांनो, जिल्ह्यातील बाजार समित्यात आठवडाभरापासून सोयाबीनच्या दरात थोडी घसरण झाली आहे. सद्यस्थितीत सोयाबीनचा सरासरी दर 4,500च्या खाली आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावध पवित्रा घेतला असून ते सोयाबीनची गरजेनुसार विक्री करीत आहे. परिणामी बाजार समित्यात सोयाबीनची आवक कमी होत आहे. गत 2 दिवसात जिल्ह्यातील मुख्य बाजार समित्यात एकूण 16 ते 18 हजार क्विंटल सोयाबीनची आवक झाल्याचे दिसून आले. गत हंगामाच्या सुरुवातीलाच सोयाबीनच्या दरात घसरण सुरू झाली होती. गतवर्षी हंगामाच्या अखेर 7,000वर असलेल्या सोयाबीनचा दर नव्या हंगामात थेट 5,000च्या आतमध्ये घसरलेला आहे. मित्रांनो, दरात वाढ होणार. ब्राझील आणि अर्जेंटिना या मुख्य सोयाबीन उत्पादक देशात यंदा उत्पादन घटले असून खाद्यतेलाच्या मागणीत वाढ झाली आहे. त्यामुळे मागील काही दिवसापूर्वी सोयाबीनच्या दरात वाढ झाली होती. अद्यापही सोयाबीनला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर मागणी आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात सोयाबीनच्या दरात वाढ होण्याची शक्यता बाजार तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. आता वळूया मित्रांनो कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, सद्यस्थितीला कापसाचे दर कमी आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. याचं मुख्य कारण म्हणजे सद्यस्थितीला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची परिस्थिती खालावलेली आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाचे भाव जवळपास प्रति 20 सेंटने कमी झालेले आहे. तर जोपर्यंत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये पुन्हा एकदा कापसाला उठाव येत नाही तोपर्यंत तरी निश्चित आहे की कापसाला पुन्हा तेजी येत नाही. हीच सद्यस्थितीला स्थिती आहे. धन्यवाद.